आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महाराष्ट्राचे लोकप्रिय असणारे गोपीचंदजी पडळकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कार इथं आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये आपण त्यांचा सत्कार करतोय. जरा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, बघू किती जणांना टाळ्या वाजवता येतात. माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांचा सत्कार संपन्न होतोय. जाडरबोबलाद ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार आणि पक्ष प्रवेशाचा हा देखणा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या जतचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा सत्कार संपन्न झालेला आहे. यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी सर यांचा सत्कार संपन्न करावा अशी विनंती मी एस एस एम ग्रुप तसेच सिद्धू काका आराणी यांचे सर्व सहकारी यांना करते. डॉक्टर रवींद्र आरळी भाजपचे ज्येष्ठ नेते यांचा सत्कार करण्याची विनंती मी एस एस एम ग्रुपला करते. जाडरबोबलादसह इतर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं पक्षप्रवेशाचा सोहळा संपन्न होतोय. तत्पूर्वी आपण दिग्गज नेत्यांचा सत्कार करत आहोत. भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी,
ए ए सरे पट्या अरे तो वगैरे कडे होईल.
मी सिद्धू काका आराणी यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते डॉक्टर साहेबांचा आपण सत्कार करूया. भाजपचे ज्येष्ठ नेते, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, समाजकारणात आणि राजकारणामध्ये अग्रेसर असणारे डॉक्टर रवींद्र आरळी सर, त्यानंतर श्री तसेच इतर मान्यवरांचा सत्कार सोहळा आपण संपन्न केलेला आहे. खूप धन्यवाद. सर्वांना विनंती की आपण स्टेजवरच्या सर्वांना विनंती की आपण बसून घ्यायचे, गर्दी कमी करायची. भाजपच्या पक्ष प्रवेश सोहळ्याला आपण सुरुवात करतोय.
खरं तर भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचं कारण म्हणजे जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे आहेत आणि खरंच काही नेते असे असतात की ज्यांच्यामुळे पक्ष मोठा होतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर साहेब. एकदा साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण की त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला आकर्षित होऊन हा पक्षप्रवेशाचा सोहळा आहे. सर्वप्रथम माजी चेअरमन सर्वसेवा सोसायटी श्री सिद्धाप्पा नागाप्पा आराणी यांचा पक्षप्रवेश साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. यानंतर ईश्वरप्पा भीमन्ना चंदगोळ सदस्य ग्रामपंचायत जाडरबोबलाद यांचा पक्षप्रवेश साहेबांच्या उपस्थितीमध्ये. यानंतर श्री शिवानंद अन्नाराया बिरादार माजी उपसरपंच जाडरबोबलाद. सर्वांना विनंती आहे की आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी. यानंतर मल्ले मल्लेशप्पा ईश्वरप्पा आवटी माजी चेअरमन सर्वसेवा सोसायटी यांचा पक्षप्रवेश होतोय. यानंतर श्री भारत श्रीरंग सूर्यवंशी चेअरमन सर्वसेवा सोसायटी यांचा पक्षप्रवेश. आणि सर्वांना विनंती आहे की आपण लवकर यायचंय. शिवानंद बिरादार ग्रामपंचायत सदस्य, श्री रेवणसिद्ध आराणी माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा पक्षप्रवेश. श्री अमोल धुमगोड अध्यक्ष S S M fruit supply, Shri Raigonda Malleshappa Biradar सदस्य ग्रामपंचायत जाडरबोबलाद, श्री प्रदीप धुमगोंड सदस्य सर्वसेवा सोसायटी जाडरबोबलाद, जिनेसो मणेरी माजी ग्रामपंचायत सदस्य, श्री बाळप्पा गेजगे माजी ग्रामपंचायत सदस्य, श्री आमसिद्ध सोमनिंग बिजरगी सदस्य ग्रामपंचायत जाडरबोबलाद. सर्वांनी लवकरात लवकर यायचं स्टेजवरती. श्री बाळाप्पा गेजगे माजी ग्रामपंचायत सदस्य, श्री सिद्धराय चंद्रशेखर रवी माजी ग्रामपंचायत सदस्य, जरा लवकर स्टेजवरती या आपण.
श्री महादेव गुंडू लवगी, ग्रामपंचायत सदस्य, जाडरबोबलाद. ईश्वरप्पा बिरादार, माजी चेअरमन, सर्वसेवा सोसायटी. महादेवप्पा ईश्वरप्पा आवटी, माजी सदस्य, सर्वसेवा सोसायटी. श्री बसवराज आराणी, सदस्य, सर्वसेवा सोसायटी. श्री शांतप्पा गुरुबसू आवटी, माजी ग्रामपंचायत सदस्य, जाडरबोबलाद. स्टेज जवळची गर्दी कमी करा. जे पक्षप्रवेश करण्यासाठी येतात त्यांना वाट द्या कृपया. श्री शांतप्पा आवटी, माजी ग्रामपंचायत सदस्य, जाडरबोबलाद. श्री गुरु उमसगी, श्री संतोष मड्डर, श्री संतोष मड्डूर, श्री अनिल मड्डूर, श्री बाबू कांबळे, पैलवान बापू कांबळे, श्री सोमू उमरगी, श्री प्रकाश कदम, सदस्य, ग्रामपंचायत जाडरबोबलाद. लवकरात लवकर स्टेजवरती यायचे. ते स्टेज जवळ आहेत, त्यांनी वाट द्या कृपया. श्री प्रकाश कदम, सदस्य, ग्रामपंचायत जाडरबोबलाद. श्री कल्लाप्पा शिवगोंडा बिरादार, माजी ग्रामपंचायत सदस्य. जे पक्ष प्रवेशासाठी येतात त्यांना कृपया वाट देऊन सहकार्य करा. श्री कल्लाप्पा भीमराया बिरादार, दोटीमणी. श्री जायप्पा पुजारी, श्री पिंटू इरकर, श्री नामा इरकर, श्री ज्ञानेश्वर वाघमारे. सर्वांनी लवकरात लवकर स्टेजवरती यायचंय. श्री चिदानंद कांबळे, श्री पिंटू आवटी, श्री चिदानंद काटे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. नवीन एक सुरुवात होतीये, पक्षप्रवेशाचा सोहळा इथं संपन्न होतोय. श्री जगप्पा बिरादार, श्री शिवप्पा बिरादार, श्री महादेव चंदगोंड, श्री धरेप्पा बिरादार, श्री सुरेश माडग्याळ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.